करणारी मुख्य जलवाहिनी काल रात्री अचानक फुटली आहे. त्यामुळे रेल्वे स्टेशन भागात असलेल्या उड्डाण पुलाजवळ ही जलवाहिनी फुटली होती. यावेळेस आजूबाजूला असलेल्या वेगवेगळ्या दुकानात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं. पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. व्यापारी रात्रभर दुकानात शिरलेलं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पाणी मोठ्या प्रमाणात असल्यानं यावेळेस व्यापाऱ्यांची देखील दमछाक झाली आहे.
रात्री हे सरकारी पाईप, महानगरपालिकाचा पाईप फुटल्यामुळं दुकानामध्ये खूप म्हणजे कमी लेवलमध्ये पाणी भरायलेलं आहे, पाईप फाटलेलं आहे ना, त्याच्यामुळं पाणी खूप आतमध्ये हे झालेलं आहे, नुकसान पूर्ण झालेलं आहे. काहीच म्हणजे आपण एक वस्तूसुद्धा हातात घेऊ शकत नाही त्यातले.
आमचं हेच म्हणणं आहे, आमची जी सगळी नुकसान झालेली आहे ती भरपाई करून द्या, कारण आम्ही काही याच्यावर हे करू शकत नाही. आमच्या सगळ्या मसनीच्या त्याचा गिऱ्हाईकाचे कपडे नुकसान झालेले आहे. कोणा कोणा गिऱ्हाईकाला आम्ही तोंड देणार आहे. आम्हाला हे सगळे हात कर, आम्ही सगळे हातावरचे लोक आहे, त्याच्यावर आम्ही पोट भरत होतो. सगळं चार सरकारनं आमची सगळी नुकसान भरून द्यायची. 4 वाजतापासून सगळं आम्ही इथं परिजान झालेलं आहे. सगळं घरदार आमच्या आलं, लेकरं बाळं आमचे सगळे सोडून, बाळातीन सोडून आम्ही इथं आलेलो आहे.